स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या aarvisutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची एक कथा ऐकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा, मंगळवेढा स्वामींचे आगमन झाले होते. ते दामाजीपंतांच्या समाधीजवळ बसलेले होते. तेव्हा कृष्ण भट्ट म्हणून एक सज्जन नित्यनियमाप्रमाणे सर्व देवालयांचे दर्शन घेत दामाजीपंतांच्या समाधीजवळ आले. तेजस्वी स्वामींचे रूप बघून कृष्ण भट्टांनी, महाराज आपण कोण, कोठील? आपल्या दर्शनाने माझे समाधान झाले आहे. तरी आत्ता रात्र होत आहे. आपण आमच्या घरी येऊन आम्हाला पुनीत करावे अशी विनंती केली. आणि हा भक्तिभाव बघून स्वामी त्यांच्या घरी आले. कृष्ण भट्टांनी पत्नी गीताबाईला फराळाची तयारी करण्यास सांगितले. त्यावेळेला घरात तांदूळ वगैरे काहीच नव्हते आणि म्हणून गीताबाईंनी घरात तांदूळ वगैरे काहीच नाही, आता काय करावे असे उत्तर दिले. आणि तिचे हे वाक्य स्वामींनी ऐकले. तेव्हा आम्हाला दुधाची दशमी फार आवडते, घरात जे आहे तेच करा, दुसरे काहीच नको. नंतर गीताबाई पैसे घेऊन दूध आणण्यासाठी बाहेर जाते, परंतु तिला दूधच भेटत नाही आणि निराशेच्या स्वरात होऊन कृष्णभट्टांना ती सांगू लागते. दोघांना खूप वाईट वाटते आणि लज्जित होऊन स्वामींच्या समोर येतात. तेव्हा स्वामी बोलतात, अगं घरामध्ये गाय असून दुधासाठी गावात फिरतात, आता तुम्हाला काय म्हणावे? तेव्हा गीताबाई बोलते, स्वामी 4 वर्ष झाली गाय दूध देत नाही, काय करावे? स्वामी बोलले, काय गाय तुझी दूध देत नाही? जा भांडे घेऊन ये, दोहन करा म्हणजे दूध देईल. असे स्वामी वाणी होताच गीताबाई भांडे घेऊन दूध काढण्यासाठी जातात. तर आश्चर्य घडते. गायीने शेराचे पात्र भरून दूध दिले. स्वामींचा हा चमत्कार बघून उभयतांना अत्यंत आनंद झाला आणि लागलीच त्या दुधाची दशमी करून स्वामींना वाढली. बघा, या कथेतून आपल्याला हा बोध मिळतो की स्वामींच्या आगमनाने सर्व दुःख, दैन्य, चिंता पळून जातात. जर तुम्हाला ही कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.